या सरपंच, ए तेवढे या रे इकडे.
ओ माधवा कसा पुढवा.
जा रे जा माधव, जा जा रे भाऊ.
आता थोडा मोकळे व्हा ना, मस्त वाटेल असं.
अ, गोकुळ भाऊ, आता राजकीय वारे जोरात चालू आहेत, त्या संदर्भात आता निवडणूक झाली, तुमचं आता आदिवासी महामंडळाची संचालकपदी निवड झाली, अ, त्याबद्दल सांगा आणि अ, एकंदरीत काय वाटतं, युती होणार की स्पेशल?
व्यवस्थित. या ठिकाणी Maharashtra राज्य सहकारी आदिवासी विकास महामंडळाची निवडणूक या ठिकाणी पार पडली. साधारण एक पंधरा दिवसापासून रणधुमाळी सुरू होती. माघारीच्या दिवसापासून एक सहा उमेदवार त्या ठिकाणी रिंगणात होते. रिंगणात असताना आम्ही जीवा पुंडो गावित साहेबांचे चिरंजीव इंद्रजीतजी गावित आणि मी त्या ठिकाणी पॅनल बनवला. दोन निशाणे त्या ठिकाणी एकत्र करून महा महामंडळाची निवडणूक त्या ठिकाणी आम्ही लढलो. एकत्र लढत असताना वेगवेगळ्या पद्धतीचे अनुभव त्या ठिकाणी आले. एकशे त्रेसष्ट मतदान त्या ठिकाणी झालं.
शांत करा जरा.
शंभर टक्के मतदान एकशे त्रेसष्ट त्या ठिकाणी पूर्ण झालं. धाकधूक एक होती का क्रॉस वोटिंग मोठ्या प्रमाणात होईल, तशा पद्धतीने पण झालं. त्याच्यात एकोणनव्वद मतदार मतदान त्या ठिकाणी इंद्रजित गावित साहेबांना झालं आणि एकशे सात मतदान मला झालं. झोले साहेबांना साधारण एकोणसत्तर मतदार झाले आणि विलास गवळी साहेबांना साठ मतदान झाले. अशा पद्धतीने त्या ठिकाणी निवडणूक लढली. निवडणूक लढत असताना स्थानिक उमेदवार पण दिंडोरी तालुक्यात दोन उमेदवार, मी एक आणि आनंदाभाऊ चौधरी यांचे एक चिरंजीव, असे दोन उमेदवार होते. परंतु मतदारांचा कौल एक विश्वासाने आमच्यासोबत ठेवला आणि आमच्यासोबत राहिला शेवटपर्यंत. त्या ठिकाणी निवडणुकीत एक खेळीमेळीचं वातावरण त्या ठिकाणी होतं आणि त्या पद्धतीने निवडणूक पार पडली. चांगल्या पद्धतीने महामंडळात आतापर्यंत अनेक लोकांनी नेतृत्व केलंय. चांगल्या पद्धतीने महामंडळ कसं उन्नतीत त्या ठिकाणी आदिवासी समाज बांधव असतील किंवा इतर समाजाचे लोक असतील, तेवढे लोकांना त्या ठिकाणी न्याय द्यायचं काम अनेक लोकांनी महामंडळाच्या मार्फत केलंय. परंतु आता नव्याने काहीतरी महामंडळात नवीन दिशा, नवीन पर्व त्या ठिकाणी सुरू झाले, तर नव्याने काहीतरी करता येईल अशा पद्धतीने लोकांनी आमच्यावर विश्वास ठेवला आणि त्या पद्धतीने या ठिकाणी आम्हाला निवडून दिले. त्या ठिकाणी जिंकलेले उमेदवार आणि हरलेल्या उमेदवारांचे पण मनापासून त्या ठिकाणी आभार मानेल. माझे वडील सन्माननीय नरहरी झिरवाळ साहेब, तालुक्याचे आमदार आणि मंत्री महोदय, हे नेहमी म्हणत असतात, यश हे अंतिम नसतं, अपयश हे घातक नसतं. या दोन खेळाची मजा लुटायला मात्र धैर्य लागतं. या उक्तीप्रमाणे चांगल्या पद्धतीने निवडून आलेल्या लोकांचे पण मी मनापासून आभार मानेल आणि पडल्यांनी कुठं धीर न खचता त्या ठिकाणी येणारे पाच वर्षांनी पुन्हा आपण एकत्र येऊन त्या ठिकाणी निवडणुका करू अशा पद्धतीच्या या ठिकाणी हे करतो. आणि तुम्ही विचारलेल्या प्रश्नाचं असेल का महायुती होईल की स्वबळावर होतील, सध्या तरी वातावरण स्वबळाचंच आहे. युती आघाड्या झाल्या तर नक्कीच त्या ठिकाणी पक्षाची ताकद आणि सर्वांचीच ताकद त्या ठिकाणी एकजूट होऊन त्या ठिकाणी असलेली महायुती महाविकास आघाडी आपल्या आपलं स्वबळाचा नारा तर देतीच आहे, परंतु स्वबळाचा नारा देत असताना राष्ट्रीय पक्ष जेवढे आहेत तेवढे वेगवेगळे लढण्याच्या विचाराधीनच आहेत, कारण प्रत्येक कार्यकर्त्याला त्या ठिकाणी संधी मिळाली पाहिजे अशा स्वरूपाचं नियोजन आहे. नक्कीच भविष्य काळात आम्हाला जर समजा युतीकडून लढावं लागलं, महाविकास आघाडीकडून लढावं लागलं, कोणाला थांबावं लागलं, कोणाला लढावं लागलं, तशा पद्धतीचं वरतून येथील आदेशाप्रमाणे आपण काम करू अशा पद्धतीच्या या ठिकाणी.
पण NASHIK जिल्ह्यामध्ये अ, स्वबळाचे जास्त नारं चालू आहेत, काय सांगाल?
स्वबळाचे नारे म्हणजे प्रत्येकाला आजमावायचा आहे. निवडणूक पुढे मला वाटतं जिल्हा परिषद पंचायत समिती पुढे लागतीच आहे, तर त्या पद्धतीने स्वबळाचा नारा तर आहेच, कारण प्रत्येक कार्यकर्त्याला संधी हवी आहे आणि त्या संधीचं सोनं पुन्हा संधी पाच वर्षांनीच लागेल, त्याच्यामुळं स्वबळाचा नारा वाटतो, स्वबळांनीच लढतील असा एक अंदाज येतो.
बांधवांची जे अ, सोसायटी आहेत त्या अ, डबघाईला आलेल्या आहेत, त्याबद्दल आपण काही प्रयत्न करणार आहात का?
आदिवासी विकास सोसायट्या ज्या सोसायट्या आहेत काही अवसानात गेल्या आहेत, काही अनिष्ट तफावती आहेत, तर त्यासाठी विशिष्ट प्रयत्न करून आपल्याला ज्यांची असलेली कर्जमाफी तर पूर्ण शंभर टक्के तर काही शासन करणार नाही, परंतु ज्या अवसानात गेलेल्या आहेत किंवा अनिष्ट तफावतीत आहेत ती तफावत कशी तयार झाली आहे याचा पण शोध घ्यावा लागेल आणि त्या पद्धतीने त्याच्यावर काम करणं आहे. त्याच्यात ह्या निवडणुकीत सचिव लोक असतील यांनी खूप जास्त प्रमाणात आम्हाला मार्गदर्शन मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी केलं आहे. आमचे नेते मार्गदर्शक सन्माननीय जीवा पांडू गावित साहेब पण त्याच्यात मोठ्या हिरारीने भाग घेतला होता, सन्माननीय झिरवाळ साहेबांनी हिरारीने भाग घेतला होता. जेव्हा जनतेचे प्रश्न सोडवायचे असतील किंवा जनतेचे प्रश्न समजायचे असतील तर हे लोक आदिवासींसाठी नेहमी लढतच आहेत. हे दोघे नेते मोठ्या प्रमाणात आदिवासींच्या असलेल्या आरक्षणासंदर्भात असेल किंवा कुठल्या विकासासंदर्भात असेल किंवा आदिवासी सोसायट्या ज्या काही मागे पडलेल्या आहेत त्याच्या संदर्भात असेल, आदिवासी विकास महामंडळाचे असलेले वेगवेगळे प्रश्न आहेत त्या संदर्भात असेल, त्यावेळेस हे नेते नेहमीच जागरूक राहून त्या ठिकाणी काम करत असतात आणि त्या संदर्भात आता त्यांचं मार्गदर्शन मोठ्या प्रमाणात आम्हाला मिळणार आहे, त्यांची साथ पण मिळणार आहे. सन्माननीय झिरवाळ साहेब तर त्या ठिकाणी सरकारमध्ये मंत्री आहेत, त्याच्यामुळे त्यांचा पण बेनिफिट आम्हाला चांगला होईल आणि महामंडळाची सुधारणा, आदिवासी विकास सोसायटीची सुधारणा, त्याचबरोबर आदिवासी लाभार्थी किंवा जनरल लाभार्थी जे आदिवासी विकास सोसायटीमध्ये काम करतात किंवा त्यामार्फत उन्नतीसाठी धडपड करत असतात त्यांची पण चांगल्या प्रकारचं काम त्या ठिकाणी करता येईल असं एकंदरीत आहे.